हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल लर्न अँड ग्रोमध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. आपण पाहत आहोत समास. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास आणि द्वंद्व समास पाहिले आहेत. आज आपण पाहणार आहोत बहुव्रीही समास. त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर म्हणजेच घंटीवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन येत राहतील. तर आज पाहू आपण बहुव्रीही समास. आता बहुव्रीही समास म्हणजे काय ते पाहण्यासाठी आप पाहण्याआधी आपण आधीच्या समासाचा थोडा विचार करू. बघा, अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समासामध्ये काय असतात तर पहिले पद महत्त्वाचे असते, तत्पुरुष समासामध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते आणि द्वंद्व समासामध्ये दोन्ही पण पदे महत्त्वाचे असतात. परंतु बहुव्रीही समास हा असा आहे की त्याच्यामध्ये जी दोन पदे दिलेली असतात ते त्याचा जास्त विचार न करता त्यातून जो तिसरा नवीन शब्द तयार झालेला असतो त्याचा विचार केला जातो. म्हणजे ते काय कशा तर आपण समजावून घेऊ. बघा, आता ज्या समासातील दोन्ही पदांना प्राधान्य नसून या दोन्हीवरून सूचित होणाऱ्या तिसऱ्याच पदाचा ज्यावेळी बोध होतो त्यास काय म्हणतात तर बहुव्रीही समास. आत्ता सांगितल्याप्रमाणे ती दोन शब्दावरून एक नवीन शब्द तयार होतो किंवा तिसऱ्या शब्दाचा बोध होतो त्याला तेव्हा काय म्हणतात तर बहुव्रीही समास म्हणतात. बहु म्हणजे काय तर पुष्कळ आणि व्रीही म्हणजे काय तर धान्य. म्हणजेच बहुव्रीही याचा अर्थ काय होतो तर शेतकरी. म्हणजे धनधान्यानं संपन्न असा व्यक्ती कोण असतो तर शेतकरी हा असतो. मग हा सामासिक शब्द त्या तिसऱ्या पदाचे विशेषण असतो. मग बहुव्रीही समास हे विशेषणात्मक असते आणि बहुव्रीही समास ओळखण्याची किंवा विग्रह करण्याची एक सोपी पद्धत काय तर त्या विग्रहात काय असतो शेवटी तो, ती, ते असं येतं. तर आता आपण ते उदाहरणाद्वारे समजून घेऊ कसं ते पहा. आता बघा, उदाहरणार्थ काय, पहिलं निळकंठ, निळा आहे कंठ ज्याचा असा तो. आता मी सांगितल्याप्रमाणे विग्रहामध्ये काय असतो तर ती, तो, ते असतं. मग इथं काय झालेलं आहे तो आलेला आहे. आणि बघा आता नीलकंठ हे काय आहे बहु बहुव्रीही समासाचं उदाहरण आहे. परंतु याच्यावरून काय झालेलं आहे तिसऱ्या शब्दाचा म्हणजे निळकंठ, निळा आहे कंठ ज्याचा असा तो कोण आहे असा तर शंकर. म्हणजे ह्या तिसऱ्या पदाचा काय झालेला आहे आपल्याला बोध झालेला आहे. आणि हे तिसऱ्या पदाचं काय आहे, तिसरं पद जे आहे ते नाम आहे आणि त्याचंही नीलकंठ हे काय आहे तर विशेषण आहे. म्हणजेच बहुव्रीही समास हा काय असतो विशेषा विशेषणात्मक असतो. समजलं? तर दुसरा उदाहरण पहा, दशकंठ, दहा कंठ आहेत ज्याला तो. आता इथं बघा तो आलेला आहे विग्रहामध्ये आणि दहा कंठ आहेत ज्याला तो असा कोण आहे तर रावण आहे. म्हणजे रावण हा तिसरा शब्द आहे, या तिसऱ्या शब्दाचा बोध याच्यामध्ये केलेला आहे. आणि रावण रावणाला दशकंठ हे काय आहे तर रावणाचं विशेषण आहे. समजलं? तिसरं उदाहरण कमलनयन, कमलासारखे आहेत डोळे जिचे ती, ती आलेला आहे. समजलं?
तर आता आपण या बहुव्रीही समासाचे प्रकार पाहू. बहुव्रीही समासाचे कोणते कोणते प्रकार आहेत? तर बहुव्रीही समासाचे विभक्ती बहुव्रीही समास, नय बहुव्रीही समास, सहबहुव्रीही समास आणि प्रादिबहुव्रीही समास अशा प्रकारचे चार प्र प्रकार आहेत. त्याचे विभक्ती बहुव्रीहीचे उपप्रकार पडतात, ते आपण आता पुढे पाहू. आता पहा, बहुव्रीही प्रकाराचा पहिला प्रकार विभक्ती बहुव्रीही समास. आता विभक्ती बहुव्रीही समास म्हणजे काय? तर बहुव्रीही समासाचा विग्रह करताना शेवटी एक संबंधी सर्वनाम येते. हे संबंधी सर्वनाम ज्या विभक्तीत असते त्याचे नाव त्या समासाला दिले जाते. आता उदाहरणाद्वारे समजून घेऊ कसं. तर लक्ष्मीकांत हे काय आहे? उदाहरण आहे. त्याचा विग्रह कसा होतो बघा, लक्ष्मी आहे कांता ज्याची तो. आता बघा इथं ज्याची हे काय आलेलं आहे? संबंधी सर्वनाम आलेलं आहे आणि त्याला कोणता प्रत्यय लागलेला आहे? ची हा प्रत्यय लागलेला आहे. मग ची हा विभक्तीचा कोणता प्रत्यय आहे? तर ची हा विभक्तीचा षष्टीचा प्रत्यय आहे, म्हणून याला काय म्हणायचं तर षष्टी विभक्ती प्रत्यय असे म्हणायचं. तसेच पुढचं काय बघा, जितेंद्रिय. जितेंद्रियाचा विग्रह करताना काय येणार? जिंकली आहेत इंद्रिय ज्याने तो. आता बघा ज्याने इथं हा ज्या ने का ज्या आहे काय आहे? संबंधी सर्वनाम आहे आणि त्याला काय झालेला आहे? ने हा प्रत्यय जोडलेला आहे. मग या सर्व संबंधी सर्वनामाला ने प्रत्यय जोडल्यामुळे ने हा विभक्तीचा तृतीयाचा प्रत्यय आहे, म्हणून त्याला काय म्हणतात? तृतीया विभक्ती प्रत्यय. समजलं? याच्यावरून जे प्रत्यय लागलेले आहेत याच्यावरून काय झालेलं आहे तर विभक्तीचे प्रकार पडलेले आहेत. तर विभक्तीचा पहिला प्रकार आहे द्वितीया विभक्ती बहुव्रीही समास. कोणता पहिला प्रकार आहे? द्वितीया विभक्ती बहुव्रीही समास. तर आता आपण तो पाहू. त्याच्या द्वितीया विभक्ती बहुव्रीही समासाचे उदाहरणं काय काय आहेत? तर बघा, प्राप्त धन, प्राप्त आहे धन जास्तो. आता बघा इथं स हा प्रत्यय लागलेला आहे. द्वितीय विभक्तीचे प्रत्यय काय आहेत? तर सला ते सलानाते. मग स हा प्रत्यय द्वितीय विभक्तीचा आहे आणि तो संबंधी सर्वनामाला लागलेला आहे, म्हणून हे काय आहे तर द्वितीय विभक्ती द्वितीय विभक्ती बहुव्रीही समासाचं उदाहरण आहे. लब्धदृष्टी, लब्धदृष्टी म्हणजे लाभली आहे दृष्टी जास तो, स आहे. लब्ध प्रतिष्ठा, लब्ध प्रतिष्ठा म्हणजे लाभली आहे प्रतिष्ठा जास तो, असा तो. समजलं? पुढचं उदाहरण आहे, आपण याचं प्राप्तोदक हे सुद्धा उदाहरण देऊ शकतो. आता पुढचं बघा, द्वितीय पुढचा प्रकार आहे तृतीय तृतीय विभक्ती बहुव्रीही समास. आता तृतीय विभक्ती म्हणजे काय? तर संबंधी सर्वनामाला ने ईशी हे काय झालेले असणार आहेत? प्रत्यय लागणार आहेत. आता बघा, कृतकार्य, कृतकार्याचं विग्रह केल्यावर काय होणार आहे? कृत आहे कार्य ज्याने तो, ने हा प्रत्यय लागलेला आहे. कृतकृत्य, केले आहे कृत्य ज्याने तो, ने हा प्रत्यय लागला. जितेंद्रिय, जिंकली आहेत इंद्रिय ज्याने तो, ने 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 प्रत्यय लागलेला आहे म्हणून हा तृतीय विभक्ती बहुव्रीही समास आहे. तसंच पुढचा समासाचा प्रकार आहे चतुर्थी बहुव्रीही समास. आता चतुर्थी बहुव्रीही समासामध्ये चतुर्थीचे प्रत्यय लागलेले आहेत. सलाते सलानाते हे जे प्रत्यय आहेत ते ला हा प्रत्यय इथे लागलेला आहे. बघा, चतुर्भुज, चार भुजा किंवा चार हात आहेत ज्याला तो, ला हा प्रत्यय लागलेला आहे. भक्तिप्रिय, भक्तप्रिय आहे ज्याला तो, असा कोण असतो तर देव असतो. अनंत, नाही अंत ज्याला असा तो, इथं काय झालेलं आहे, ला हा प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे चतुर्थीचे सलाते सलानाते हे जे प्रत्यय आहेत ते त्यातील ला हा प्रत्यय इथं लागलेला आहे म्हणून हा चतुर्थी विभक्ती बहुव्रीही समास आहे. आता विभक्ती प्रत्ययातील पंचमी विभक्ती बहुव्रीही समास पाहू. पंचमीचे काय आहेत, ऊन हुन हे प्रत्यय आहेत. आता ते कशा प्रकारे लागले जातात ते पहा. बघा, निर्भय म्हण निर्भयचा विग्रह काय होतो, गेले आहे भय ज्याच्यापासून तो, पासून हा काय झालेला आहे तर प्रत्यय लागलेला आहे. तसेच गतवैभव, गेले आहे वैभव ज्याच्यापासून तो, पासून हा प्रत्यय लागलेला आहे आणि तो आहे पंचमीचा. निर्बल, गेले आहे बळ ज्याच्यापासून तो, इथं पण पासून हा प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे हे काय झाले तर पंचमीचे प्रत्यय झालेले आहेत. अजून पंचमीची कोणती उदाहरणे दिली तर निर्धन, गलितपर्ण, निर्बल हे हे काय झाले तर पंचमी विभक्ती बहुव्रीही समासाची उदाहरणे झाली. पुढचा प्रकार आहे षष्टी विभक्ती बहुव्रीही समास. षष्टी विभक्तीचे प्रत्यय काय आहेत तर चा, ची, चे हे ज्यावेळेस प्रत्यय संबंधी सर्वनामाला लागतात त्यावेळेस त्यावेळेस काय असतो तर षष्टी विभक्ती बहुव्रीही समास असतो. तर आता आपण त्याची उदाहरणे पाहू. पहिला आहे वक्रतुंड. वक्र म्हणजे वक्रतुंडाचा विग्रह काय होणार, तोंड आहे वक्र ज्याचे तो, चे हा प्रत्यय लागलेला आहे. चक्रपाणी, चक्र आहे पाणी ज्याचा तो, चा प्रत्यय लागला. चंद्रमुखी, मुख आहे चंद्रासारखे जीचे ती, चे हा प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे विग्रहाला संबंधित सर्वनामाला चा, ची, चे हे काय झालेलं आहे प्रत्यय लागलेला आहे. याच्या अजून उदाहरणं काय आहेत तर मानधन, चंद्रशेखर, मूषक वाहन, गरुडध्वज ही काय झाली तर षष्टी विभक्तीची उदाहरणे आहेत. आता त्यातील पुढचा प्रकार आहे सप्तमी विभक्ती बहुव्रीही समास. आता सप्तमी विभक्ती बहुव्रीही समासाची उदाहरणे कोणती आहेत तर आपण ती पाहू. सप्तमीचे काय आहेत, त इ आ हे प्रत्यय आहेत. तर आता त इ आ मधला त हा प्रत्यय इथं लागलेला आहे, त्याची उदाहरणे पाहू आपण. बघा, भीमादी, भीम आहे आदी जात ते कोण असे ते कोण आहेत तर पांडव. कृपादी, कृपा आहे आदी जात ते. पूर्ण जल, पूर्ण आहे जल जात ते. नाक नाही दुःख जात तो, तो इथं प्रत्यय लागलेला आहे, तो असा कोण आहे तर स्वर्ग आहे. समजले? हे झाले विभक्तीचे प्र द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी आणि सप्तमीचे प्रत्यय लागल्यामुळे बहुव्रीही समासाचे पडलेले प्रकार. आता वि जो विग्रह करतो आपण शब्दाचा, त्यामध्ये ज्यावेळेस पहिले पद आणि दुसरे पद असते त्यातला जो प्रत्यय लागतो त्या त्यानुसार विभक्तीचे दोन प्रकार पडतात. एक समान समानाधिकरण बहुव्रीही आणि दुसरा आहे व्याधिकरण बहुव्रीही. हेच प्रकार आपण मित्रांनो तत्पुरुष समासामध्ये सुद्धा पाहिलेले होते. एक समानाधिकरण तत्पुरुष समास आणि व्याधिकरण तत्पुरुष समास सेम तसंच आहे. बघा आता समानाधिकरण तत् बहुव्रीही समास म्हणजे काय तर विग्रह करताना दोन्ही पदे काय असतात तर एकाच विभक्तीत असतात. तर आता उदाहरणाद्वारे समजून घेऊ कसे असतात. तर बघा भक्तिप्रिय, भक्तिप्रियमध्ये काय आहे बघा, पहिलं भक्त आहे प्रिय ज्याला तो. आता हे भक्त आणि प्रिय हे काय आहे दोन पद आहेत. हे पहिलं पद आहे, हे दुसरं पद आहे आणि या पदांना विग्रह करताना कोणताही प्रत्यय लागलेला नाही आहे, म्हणून हे काय झाले तर समाधानीकरण समानाधिकरण बहुव्रीही. तसेच दुसरं आहे लंबोदर. लंबोदरचं काय, लंब आहे उदर ज्याचे तो. आता बघा लंब आणि उदर हे जे दोन पद आहेत त्यांना कोणताही प्रत्यय लागलेला नाही, हे प्रथमेतच आहेत, कोणताही प्रत्यय नाही, म्हणून याला काय म्हणायचं समानाधिकरण बहुव्रीही समास. आता दुसरा प्रकार आहे व्याधिकरण बहुव्रीही समास. व्याधिकरण बहुव्रीही समास म्हणजे काय, विग्रह करताना दोन्ही पदे काय असतात भिन्न विभक्तीत असतात, म्हणजे त्यांना वेगवेगळे प्रत्यय लागलेले असतात, दोन्ही एकाच विभक्तीत नसतात. आता उदाहरणार्थ बघा पद्मनाभ, पद्मनाभचं विग्रह करताना काय येणार आहे, पद्म आहे नाभीत ज्याच्या तो, नाभीत त हा प्रत्यय लागलेला आहे इथं. तसेच दुसरा आहे चक्रपाणी, चक्र आहे पाणीत हातात ज्याचा तो, असे कोण आहेत तर विष्णू आहेत. म्हणजे इथं हे चक्र झालं पहिलं पद आणि पाणी किंवा हातात हे झालं दुसरं पद, तर हातात त हा प्रत्यय लागलेला आहे, मग हे प्रथमेत आहे आणि हे सप्तमीत आहेत, म्हणजे वेगवेगळ्या विभक्तीत आहेत, म्हणून याला काय म्हणायचं तर व्याधिकरण बहुव्रीही समास असे. बहुव्रीही समासाचा दुसरा प्रकार आहे नय बहुव्रीही समास. आता नय बहुव्रीही समास हा प्रकार आपण तत्पुरुष समासामध्ये सुद्धा पाहिलेला आहे. तर आता आपण बहुव्रीही समासामध्ये पाहू. तर बघा बहुव्रीही समासामध्ये काय तर पहिले पद नकारदर्शक असते, तिथं पण काय पहिले पद नकारदर्शक असते. याच्यामध्ये कोणते कोणते अक्षर येतात तर बघा अ, अ, न, नि हे काय असतात तर शब्द येतात पहिले. हे शब्द ज्यावेळेस पहिल्यांदा येतात आणि त्यांचा विग्रह असा होतो ते की ज्याला तो, केला तो, असा तो, असं ज्यावेळेस विग्रह होतो तेव्हा तो काय असतो तर नय बहु समास असतो. आता उदाहरण पाहू याची. बघा, अकर्मक, अकर्मकचं काय येईल विग्रह? कर्म नाही, कर्म लागत नाही ज्याला ते. आता बघा इथं ते ह्या काय झालं, बहुव्रीही समास ओळखण्याची खूण झालेली आहे, ते आलंय आणि काय झालेलं आहे त्याचा तिसराच तिसराच शब्द याच्यातून निघतो. म्हणजे काय बघा, कर्म लागत नाही ज्याला ते असे कोणते तर क्रियापद, अकर्मक क्रियापद असतं ते. तसेच अनंत, अ हा श अक्षर पहिल्यांदा आलाय बघा, अनंत नाही अंत ज्याला तो, अविचारी विचार नाही ज्याला तो. आता बघा इथं अव्यय, व्यय नाही नाही ज्याला असे ते. आणि अशा अनेक उदाहरणं आहेत नय बहुव्रीही समासाची. कोणती कोणती तर अव्यय, अनेक, नपुसक, अनादी, निर्धन, निरोगी, अजिंक्य, अनाथ, अज्ञ इत्यादी ही काय आहेत तर नय बहुव्रीही समासाची उदाहरणे आहेत. सम लक्षात ठेवा, इथं नकार दर्शवलेला असतो. न नय तत्पुरुष समासामध्ये पण नकार दर्शवलेला असतो, परंतु तिथं समासाचा विग्रह वेगळा असतो आणि इथं समासाचा विग्रह वेगळा आहे. आणि इथं सम ह्या समासिक शब्दातून तिसऱ्या एका शब्दाचा बोध होतो, परंतु तत्पुरुष समासामध्ये तसं बोध होत नाही. समजलं मित्रांनो? आता पुढचा प्रकार आहे बहुव्रीही समासा समासातील सहबहुव्रीही समास. आता सहबहुव्रीही समास म्हणजे काय? नावातच आपल्याला समजतं की सह म्हणजे सोबत किंवा सहित असा अर्थ होतो. तर बघा आता पहिले पद हे काय असते, स किंवा सह अशी अव्यय असतात. बघा आता इथं नय बहुव्रीही समासामध्ये अ, अ, न, नि हे शब्द असतात, तर सहबहुव्रीही समासामध्ये स किंवा सह असे अव्यय असतात. आता उदाहरणं पाहू म्हणजे समजेल. आता बघा सहपरिवार, आता इथं काय झालेलं आहे, सह हा काय झालेला आहे, अव्यय आलेला आहे. त्याचा विग्रह काय होतो, परिवारासहित असा तो. कोण असतो असा तो, गृहस्थ. सफल फळासहित असे ते, सबल बलासहित आहे असा तो, सशक्त शक्तीसहित आहे असा तो. सह म्हणजे सहित किंवा बरोबर असा आहे तो, असा याचा अर्थ होतो. त्याला काय म्हणतात तर सहबहुव्रीही समास असे म्हणतात. सहबहुव्रीही समासाची उदाहरणे कोणते तर सादर, सहकुटुंब, स्वरूप, सुवर्ण, सचेल, सानंद, सनात ही काय आहेत तर सहबहुव्रीही समासाची उदाहरणे आहेत. समजलं मित्रांनो? सह ज्यावेळेस असं असतं त्यावेळेस काय असतो तर सहबहुव्रीही समास असतो आणि त्याच्या विग्रहातून तिसऱ्या पदाचा किंवा तिसऱ्या शब्दाचा बोध झाला पाहिजे. आता पुढचा म्हणजे शेवटचा चौथा बहुव्रीही समासाचा प्रकार आहे प्रादिबहुव्रीही समास. आता बघा प्रादिबहुव्रीही समास म्हणजे काय तर त्याच्यामध्ये पहिलं पद काय असतं तर प्र, परा, अप, दूर, सु, वी असे काय असतात तर उपसर्ग लागलेले असतात. समजलं? पद पद कोणते असते पहिले? प्र, परा, अप, दूर, सु, वी अशी काय असतात तर पहिले उपसर्गयुक्त शब्द असतात. तर आता उदाहरणं पाहू. बघा, सुलोचना. आता बघा सु लागलेला आहे, तर पहिलं पद काय आलेलं आहे तर सु आलेलं आहे. तर सुंदर आहेत नयन अशी ती. विख्यात, विशेष आहे ख्याती असा तो, वी हा लागलेला आहे. तसेच दुर्गुणी, दु हा लागलेला आहे. गु गुणापासून दूर आहे असा तो. सुनयना, सुनयन असलेली स्त्री असे त्याचा विग्रह होतो. तर प्रादी समासाची अजून कोणती उदाहरणे आहेत तर निर्धन, विरागी, प्राज्ञ, सुमंगल, प्रज्ञावंत, विधवा हे काय आहेत तर प्रा सगळी प्रादी बहुव्रीही समासाची उदाहरणे आहेत. समजलं मित्रांनो? आपण आज बहुव्रीही समास म्हणजे काय आणि बहुव्रीही समासाचे प्रकार पाहिले. अजून एकदा रिपीट करू, बहुव्रीही समास म्हणजे काय तर बहुव्रीही समासामध्ये दोन्हीही पदे महत्त्वाची नसतात, परंतु त्यातून काय केलेलं असतं तिसऱ्या नवीन पदाचा बोध केलेला असतो आणि शेवटी विग्रहामध्ये ती, तो, ते हे काय असतात शब्द आलेले असतात. समजलं? आणि हे बहुव्रीही समासातील शब्द हे विशेषणाचे कार्य करतात आणि त्याचे प्रकार कोणते कोणते आहेत तर विभक्ती बहुव्रीही समास, नय बहुव्रीही समास, सहबहुव्रीही समास आणि प्रादी बहुव्रीही समास. समजलं मित्रांनो? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा. Bye bye friends.